हाँ, अभी चेक किया, चेक नहीं किया होता तो हम लोगों ने चेक नहीं किया होता तो
तेल भी पूरा ऐसा तेल पण भर देता है.
हा, उद्यापासून विकायचं नाही इथं,
इधर समोसा बेचने का नहीं, ये तेरा
बंद बंद समोसा
विकायचं नाही इथे.
दुकान बंद, सीधा घर पे निकलने का.
दिसला की तिथं मारेल तुला मी वरती, कळलं ना?
यहाँ पे बेचने का नहीं, समझ गया?
समोसा बंद कर दो बेटा.
वरती दिसला की असा मारेल ना.
क्या है?
अरे बघा, आत्ताच केले बघ, हे बघ,
ये देखो,
ये देखो, ये देखो सड़ेला बटाटा
बघ हे. चढायला बटाटा, हे देखो.
वड़ा समोसा बना के बेचते हो.
लाइट दे रे इधर, लाइट कर. ये देखो,
डिझाईन टाकलेले बटाटे.
वीडियो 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 निकाल, पूरा वीडियो निकालो.
इकडे आण रे, हे बघ, दाखव त्याला सगळं सडलेल्या बटाटे तुझ्या आईला यायच्या.
हे बघ, हे बघ, पाणी निघतं. हे बघ, हे बघ,
खिला तो अच्छे खिला ना, ऐसा गंदा खिलाते
तू उद्यापासून विकायचं नाही
हे बघ,
बोलते तुम समोसा बंद
आधीच सांगतो.
हे बघा,
हा, दिसलास ना
कर कल से.
दिसतं का?
वरती तर लातच घालेन तुला मी तिथल्या तिथे.
दिसलं का?
उधर भी आएगा ना, आएगा उधर मार जाएगा, इधर किधर दिखने का नहीं.
इसको खिला मार दो, क्या
तू खा बरं, खातो खातो का? खातो, खान खा, घे घे, खा खा ना.
गाले का कल से बोला, कल से बंद कर तू समोसा बेचना, आएगा तो
ये बटाटा पूरा ये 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 बटाटा पूरा बाहर फेंक,
ए राहुल, राहुलला फोन कर, याला
पहले
पूरा बाहर फेंक अभी.
तिकडे द्यायचं आहे का बोल स्टेशनला. असं असं झालं बोल त्याला,
ऊपर पकड़ना के लिए पकड़ना रखेला वो बटाटा तो बोलता कि ये फेंक रहा है, ये बाहर फेंक रहा है, वो क्या है?
वो भी तो वही है, वो तो इससे भी गया.
हाँ?
फोन कर राहुलला.
जय महाराष्ट्र. माझं नाव विनोद सुरेश पाटील, मी मनसे शाखा अध्यक्ष, गाळेगाव विभागाचा, प्रभाग क्रमांक बारा. आमच्या प्रभागामध्ये समोसे विक्री करणारे आहेत, जे फेरीवाले घरोघरी जाऊन समोसे विकतात, ते व्यक्ती आम्हाला प्रभागामधील नागरिकांच्या कंप्लेंटी आल्या की असे असे समोसे इथं तयार होतात, जरा तुम्ही येऊन त्यांच्यावरती कारवाई करा. तर आम्ही स्वतः जाऊन माझी टीम, मी माझी टीम पूर्ण संपूर्ण सिंहगड शाखा आमची, आम्ही टीम आमची पूर्ण गेली आणि आम्ही तिथं जर डोळ्यांनी बघितलं, डोळ्यांनी बघितल्यानंतर आम्हाला आढळलं की समोसे पूर्णपणे बटाटे जे आहेत ते पूर्णपणे सडलेले आणि अशा ठिकाणी ठेवलेले, ते मुततात वगैरे अशा ठिकाणी घाण ठिकाणी ठेवलेले, अशा अवस्थेत ठेवलेले, ते बघून आमचा संताप झाला. आणि हा ही एकच टोळी नाहीये, हा ह्या एका रूममध्ये हे लोक चार पाच जण असतात, असे कमीत कमी दहा बारा रूम तिकडे आहेत, ते भाड्याने घेऊन राहतात आणि अशाच प्रकारे समोसे बनवतात. आमची मागणी एकच आहे की यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि यांचा हा धंदा बंद झाला पाहिजे. हे ह्याच्याने पूर्ण इथले जे नागरिक आहेत, जास्त करून जे छोटे मुलं आहेत तेच हे खातात, समोसे खातात आणि लहान मुलांना जास्त करून त्यांना त्रास होणार या गोष्टीचा. मोठा व्यक्ती हा समोसा खात नाही, जास्त करून लहान मुलं खातात आणि लहान मुलांना हा त्रास होऊ नये यासाठी आम्ही ही ऍक्शन घेतलेली आहे. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.